श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक दिवस, प्रत्येक कालखंड काहीतरी विशेष महत्त्व घेऊन येतो. आपल्या आयुष्यातील आनंदाचे क्षण आपण सगळे मिळून साजरे करतो, पण एक असा काळ असतो जो फक्त आपल्या पूर्वजांना समर्पित असतो. ज्यांनी आपल्याला जन्म दिला, वाढवलं, आपल्यासाठी त्याग केला, अशा मातापित्यांना आणि पूर्वजांना स्मरण करण्यासाठी आणि त्यांच्या आत्मशांतीसाठी आपण श्रद्धेने जो काळ पाळतो त्याला पितृपक्ष म्हणतात. या पंधरवाड्याला श्राद्ध पक्ष किंवा महालय पक्ष असंही म्हणतात. यावर्षी म्हणजेच 2025 साली पितृपक्षाची सुरुवात सोमवार दिनांक 8 सप्टेंबर पासून होत आहे आणि तो सोमवार दिनांक 22 सप्टेंबरपर्यंत राहील. म्हणजेच या पूर्ण 15 दिवसांमध्ये आपल्या पितरांचं स्मरण, तर्पण, पिंडदान आणि अन्नदान केलं जातं. हिंदू धर्मात असं मानलं जातात की या काळात पितरांना पृथ्वीवर येण्याची परवानगी मिळते आणि ते आपल्या वंशजाकडून श्रद्धेची अपेक्षा धरतात. ज्यांनी आयुष्यभर आपल्या लेकरांसाठी रात्रंदिन कष्ट केले त्यांचं ऋण आपण कधीही फेडू शकत नाही, पण त्यांच्या आत्म्याच्या समाधानासाठी त्यांना स्मरून केलेली छोटीशी कृती देखील फार मोठी ठरते. पितृपक्ष म्हणजे केवळ विधी नाही, तर ही आपल्या संस्कृतीची, आपली माणुसकीची जपण्याची एक सुंदर परंपरा आहे. आपल्या पितरांना स्मरून आपण रोज सकाळी स्नान करून पवित्र मनाने त्यांना जलांजली देतो, त्यांच्यासाठी तर्पण करतो. काही जण गंगेच्या किंवा पवित्र नद्याच्या काठावर जाऊन पिंडदान करतात. घरी ब्राह्मणांना बोलावून त्यांना आदराने जेवण घातलं जातात आणि त्यांच्या आशीर्वादातून आपल्या पूर्वजांचं समाधान होतात. या काळात शक्यतो सात्विक आचरण केलं जातात. मांसाहार, मद्यपान, कांदा लसूण त्यांचा त्याग केला जातो, कारण हे दिवस शुभकार्यासाठी नसतात. लग्न, साखरपुडा, नवा व्यवसाय किंवा कोणतीही मंगलकामे ह्या दिवसात टाळली जातात. हा काळ फक्त आणि फक्त आपल्या पितरांसाठी आहे. पितरांचं स्मरण करून त्यांच्यासाठी केलेली प्रार्थना, दान आणि अन्नदान आपल्याला त्यांच्या आशीर्वादाने आयुष्यातील अडथळे दूर करण्यास मदत करतात. असंही सांगितलं जातात की पितर जेव्हा तृप्त होतात तेव्हा त्यांचे आशीर्वाद आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येतात. घरातील कलह संपतो, कुटुंबात ऐक्य वाढतं आणि आयुष्यातील अडचणी कमी होतात. म्हणूनच हा काळ श्रद्धेने पाळणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, पितृपक्ष ही फक्त एक धार्मिक प्रथा नाही, तर तो आपल्याला शिकवतो कृतज्ञतेचा धडा. आज आपण ज्या सुखसोयीमध्ये जगतो त्या आपल्या आईवडिलांच्या त्यागामुळे आणि पूर्वजांच्या आशीर्वादामुळे शक्य झाल्या आहेत. त्यांना स्मरण करून त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी काही क्षण खर्च करणं ही आपली जबाबदारी आहे.
म्हणूनच यावर्षी 8 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या पितृपक्षात आपण सर्वांनी मिळून आपल्या पूर्वजांना अर्पण करावं, त्यांच्यासाठी प्रार्थना करावी, गरजूंना अन्नदान करावं आणि गाई, गुर, पक्षी यांना अन्न द्यावं. कारण आपल्या पितरांना आपण थेट काही देऊ शकत नाही, पण त्यांचं समाधान या छोट्या सेवाकार्यातून होतात. तर चला, या पितृपक्षात आपण सर्वांनी श्रद्धा, भक्ती आणि कृतज्ञतेने पूर्वजाचं स्मरण करूया आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन आपलं जीवन सुखसमृद्धीने परिपूर्ण करूया. मित्रांनो, पितृपक्ष म्हणजे फक्त विधी नाही, तर आपल्या पूर्वजाप्रती असलेली कृतज्ञता आहे. ज्यांनी आपला जन्म दिला, वाढवलं, संस्कार केला, त्यांना स्मरून आपण हा काळ पवित्र करतो. म्हणूनच श्रद्धा आणि भक्तिभावाने पितृपक्ष साजरा करा आणि पूर्वजाचे आशीर्वाद घ्या. ही माहिती योग्य वाटली असेल आणि आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.